नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे चान्दशी या गावात, जे अशोका स्कूल आहे त्याच्या बाजूला एक्झॅक्टली लई भारी नावाचं रेस्टॉरंट आहे. अतिशय सुंदर आणि क तिथलं जर वातावरण बघाल तर एकदम शांतता आहे इथे, नीरव शांतता म्हणता येईल. आणि हे आहे हॉटेल लई भारी. सो बघू शकतो इथलं ॲम्बियन्स पण किती छान आहे. आणि एक संध्याकाळचे आता वाजलेले आहेत साडेनऊ रात्रीचे आणि अतिशय छान वातावरणमध्ये इथे बघू शकतो. इथे गार्डन रेस्टॉरंटसारखा फील येतो तुम्हाला. इथे बघू शकतो, इथे गार्डन रेस्टॉरंट आहे, म्हणजे तुम्ही विथ फॅमिली पण इथे येऊ शकतात. आणि जर तुम्हाला आतमध्ये बसायला असेल, इंडोर पण तुम्ही इथे बसू शकतात. सो मित्रांनो, इथे जर तुम्हाला ड्रिंक्स जर तुम्हाला घ्यायचं असेल आणि तुम्हाला फ्रेंड्सबरोबर यायचं असेल तर इथे this is the right place actually. तुम्ही इथे येऊन ड्रिंक्स पण घेऊ शकतात आणि यांच्या इथे बरेचशा ऑफर्स चालू असतात. आता आपल्याबरोबर मॅनेजर आहेत रेस्टॉरंटचे. सर, नाव काय आपलं?
मोहन नायक सर, मोहन नायक नाव.
अच्छा, आणि इथे काय काय तुमच्या इथे ऑफर्स चालू असतात?
आपल्याकडे सर कॉम्बो ऑफर पण आहे, ज्याच्यात आपल्याला लिमिटेड लिकर असतं, प्लस लिमिटेड फूड असतं. त्याच्यात तुम्हाला इन्क्लुडिंग रेग्युलर विस्की किंवा बिअर असतं ते पॅकेजमध्ये. अजून स्टार्टर असतं, व्हेज नॉनव्हेज, तुम्हाला तुमच्या हिशोबाने जे तुम्हाला चूज करायचं ते करू शकता. आणि सलाड, पापड असतं. आणि आपल्याकडे भरपूर डी जे पार्टी पण असते आपल्याकडे.
ओके, ग्रेट.
आम्ही कॉम
आणि सध्या आता एक्झिस्टिंग काय ऑफर चालू आहे आपले?
सध्या आपल्याकडे कॉम्बो ऑफर म्हणून करतो आपण, दोन ऑफर आपल्याकडे, एक ट्रिपल सिक्समध्ये एक सलाद, एक पापड आणि स्टार्टर व्हेज नॉनव्हेज किंवा गेस्ट हिशोबाने.
ओके,
अजून लिकरमध्ये स्ट्रॉंग बिअर, माइल्ड बिअर, जे पण त्यांना मोठी beer six fifty M L देतो आपण.
ग्रेट
अजून रेग्युलर विस्कीमध्ये Royal Stag number one, R C barrel आणि हे गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो सर.
ग्रेट. सो लिकरमध्ये इथे सर्व ज्या रेंजेस आहेत त्या अवेलेबल आहेत, तिथे येऊन येऊन एन्जॉय करू शकता तुम्ही. इथलं फूड पण खूप चांगलं आहे, आता जे आपण टेस्ट करणार आहोत. सो मित्रांनो, इथली फूड क्वालिटी पण लाजवाब आहे. मी ऑर्डर केलेला आहे कबाब आणि कबाब आणि चीज कॉर्न टिक्की ऑर्डर केलेली आहे आणि त्याच्याबरोबर आलेलं आहे सलाड आणि फ्रेश लाईम सोडा. टेस्ट अप्रतिम आहे. जर तुम्ही ही टेस्ट करून बघाल, लाजवाब टेस्ट आहे. आणि इथे जर तुम्ही आलात आणि हा व्हिडिओ जर तुम्ही बघून येणार असाल आणि इथे दाखवलं तर तुम्हाला फूडवर जे आहे ते फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट पण मिळणार आहे. सो तुम्ही या आणि या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आता मी माझ्या फूडचा आनंद घेणार आहे. धन्यवाद.